नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की ज्या वस्तूला स्पर्श केल्यानंतर तुम्ही हात धुता, स्वच्छ करता, तीच वस्तू कदाचित तुमच्यावरती लक्ष्मीचा कृपा वर्षाव करू शकते. तुम्ही अचानक श्रीमंत होऊ शकता जर तुम्ही ही वस्तू वास्तूनुसार योग्य ठिकाणी ठेवली तर. होय, तुम्हाला आम्ही डस्टबिनबद्दल सांगतोय. वास्तूप्रमाणे डस्टबिन कुठे ठेवावं आणि कसं ठेवावं याचे काही नियम आहेत. वास्तुशास्त्रानुसार डस्टबिनची मूळ जागा ही दक्षिण पश्चिम, दक्षिण पूर्व, दक्षिण पूर्व दक्षिण आणि उत्तर पश्चिम अशी म्हटली जाते. डस्टबिन आठवड्यातनं किमान दोनदा धुवावं. डस्टबिन हे नेहमी झाकून ठेवावं जेणेकरून त्याचा वास येणार नाही. डस्टबिन कधीही ईशान्य दिशेला ठेवू नये. असं केल्यानं तुम्ही मानसिकदृष्ट्या अस्वस्थ व्हाल. तुमच्या मनामध्ये वाईट विचार येऊ शकतात. डस्टबिन कधीही मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवू नये, अन्यथा तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा नकारात्मकतेमध्ये बदलेल, जे तुमचं नशीब खराब करू शकते. घरामध्ये मंदिराच्या बाजूला किंवा आसपासच्या परिसरामध्ये डस्टबिन ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार असं केल्यानं लक्ष्मीचा कोप होतो. घराच्या पूर्व दिशेला देखील कचरापेटी कधीही ठेवू नये. यामुळे तुमच्या घरामध्ये अशांतता निर्माण होते. तुम्हाला एकटेपणा जाणवू शकतो. असं केल्यानं तुमच्या विकासाचा मार्ग हा रोखला जाऊ शकतो. जर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरातील सिंक खाली डस्टबिन ठेवत असाल तर दिशेची काळजी करू नका. तुम्ही ती कुठल्याही दिशेला ठेवा, परंतु त्यावर झाकण ठेवा. त्यानं आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ राहील. बेडरूममध्ये डस्टबिन चुकूनही ठेवू नये, त्याचा तुमच्या आरोग्यावरती विपरीत परिणाम होतो. डस्टबिनचा रंग हा नेहमी हलका, राखाडी किंवा काळा ठेवा. लाल किंवा पिवळ्या रंगाचं डस्टबिन कधीही वापरू नका, कारण हा रंग अध्यात्माचा मानला जातो. यामुळे पूजाविधी निष्क्रिय होऊ शकतात. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती अशा पद्धतीनं तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुमच्या घरामध्ये जर डस्टबिन चुकीच्या ठिकाणी ठेवलेला असेल तर आजच त्याची जागा बदलण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये काही सकारात्मक बदल झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.